बालमित्रांनो, आपण बरेच खेळ शिकलो आहे की नाही?
हो.
शब्द खेळ. ज्यावेळेस आपण भाषा विषयाच्या संदर्भात काही खेळ खेळतो त्याला शब्द खेळ असं म्हणतो. तर आजचा आपला शब्द खेळ आहे की आपल्याला मोठ्या शब्दापासून छोटे छोटे शब्द तयार करायचे. मोठ्या शब्दापासून काय करायचंय? छोटे शब्द तयार करायचे. आता मी एक मोठा शब्द मोठा शब्द घेत आहे. पहा, मी कोणता मोठा शब्द घेतलाय? मनातल्या मनात सगळ्यांनी वाचन करून ठेवायचं आहे. आणि
बाल बा बालभारती.
बाल भारती कोणता शब्द घेतलाय मी?
बालभारती.
आता आपला शब्द खेळ काय आहे की दिलेल्या शब्दातील लहान लहान शब्द अर्थपूर्ण, पण लहान लहान अर्थपूर्ण शब्द तयार करायचे. आता बालभारती मधले मला लहान शब्द सांगायचे. पहिला लहान शब्द सांगा ह्याच्यातला. सांगा.
बाल बाल बाल
शाबाश, श्रावणीच्या लक्षात आलं, बाल. हा, दुसरा लहान शब्द सांगा.
भारत.
भारत नाहीये, भारती होईल. भारती. पुन्हा सांगा.
कान कान.
इथं आहे का कान शब्द?
नाही.
इथले जेवढे शब्द अक्षर
तीर तीर तीर.
तीर. शाबाश, तीर. पुन्हा बघा,
ती बार.
भार. शाबाश. आता मी दुसरा शब्द घेते. मनात वाचून ठेवायचा, मी लिहित आहे तोपर्यंतच. दुकानदार. आता मला ह्याच्यातले लहान लहान शब्द सांगायचे तुम्ही. दुकान.
मॅडम कार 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 कार
हा, दार, कान.
कार
हा, सांगा आणखी.
दुकान दुकान.
दूर.
दूर.
पुन्हा बघा, कान झालंय, दुकान झालंय, दार झालंय, दूर झालंय. तर तुम्हाला असे मोठा शब्द दिल्यानंतर त्याच्यातील लहान लहान अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आहेत. खेळ समजला सगळ्यांना?
हो.
आता आपण हा खेळ खेळणार आहे. तर मी तुम्हाला काही मोठे अक्षर शब्द देणार आहे आणि त्या शब्दांमधून तुम्ही लहान लहान शब्द, अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आहेत. चला आता आपण हा शब्द खेळ खेळूया.